पुरी वा,
काम नको काय नको, नुसतं म्हशीवानी खात मांडून बसायचं.
काय चाललंय पुरी हो?
आई बसा, हळूच बसा. काय झालं? हे पातेले घेऊन कुठे निघले तुम्ही?
दूध काढाया लावते ना पुन्हा.
काय नका, मी द्या, मी आणते. जाऊ दे, कपडे नंतर धडी घाल.
नाही, तू लय काम कर, तू लय काम करती, हिला लावते ना आज काम करायला, बघू ना.
अ, नको आई, मी काढते, द्या ना.
नको नको नको, तू रोजच करते, बघू ना काम, बघू ना.
आणते मी, आणते.
आई जाऊ दे, पण मी काढलं असतं.
बघू ना तिचं काम, बघू ना की.
हा बघू आता काय करते काय माहित. गाई लात बीत मारीन जाईन उडून पिडून. पहिला जीव बघा तिचा.
मी काढेन काढेन दूध काढेन मी, आईंनी सांगितलं ना, काढेन.
पण एखाद दिवशी तरी काम बघू दे ना तिची किती का कामाची.
हं, बाई.
हा, बघू आण जा, बघू भरून देऊ जा.
कधी काढलं नाहीये दूध, तिकडे पिशव्यांमध्ये दूध पिले. आई काढेन मी दूध. हं?
आई मला काय भरोसा नाही हिच्यावरती.
सांभाळ सांभाळून आण पातीला, नाही तर तिकडंच लावशील काय.
काढ हं? हा नीट काढ.
नाही, आण जरा नीट काय करू जा,
हम्म.
हो आई, येऊ.
पातीला सांभाळून आण. हा
पातीला म्हणजे ही आली तर बरं आहे. मला एक सांगा आई, ही अशी नाटकं करीती पण शेवटी तुम्हाला बघती का?
हा,
तिच्यावर भरोसाच नाहीये, कळलं का? मला लय टेन्शन येतो तुमचं.
तिचं कामच नीट नाही. एखाद दिवशी तरी बघा म्हणलं का आता दूध काढायला लावलंय, मग कशी काढून आणते का ती पातीला ठेवून मागं टाकून.
मी तेच सांगते, माहितीये का मी गावाकडे ह्याच्यासाठीच जात नाही की तुमची मला लय काळजी वाटती. माझ्या मागं तुमचं काय होईन. हा ही बाय आहे ना, तुम्हाला सगळं काम करायला लावीन हो आई, माहितीये का? आणि नवरा असा आहे. आता काय आहे आता शेवटी मी तेच सांगते, आता शेवटी तुमचं पोरग आहे म्हणून मी त्यांना काय म्हणू शकणार आहे हो?
आणि मग ती नुसती नवऱ्याच्या मागं पळत. आता तुम्ही बहिणी बहिणीत म्हणलं तुमच्या दोघीची माया येईन, पण ती नाही तुमच्या दोघी, ती दोघीत बदलची.
काही नसतं, काही नसतं. आपल्याला वाटतं की रक्त रक्ताचं नातं असतं, पण काही नसतं. तुम्हाला सांगते आई, काही नसतं. मी तुम्हाला खरं सांगते. आता बघा, म्हणूनच बापांनी ना असं लग्न लावून दिलंय, माहितीये का? तुम्हाला काय सांगायचंय, कारण की ना तिची चूक भरून काढायला, बाकी काय आहे?
बापाने बरं बाई एकी एकी बरोबर दोघीचं बी, पण ती आली जीव घ्यायला आपल्या दोघीचं बी.
काही नाही, तिच्यामुळं माझं वाटोळं झालं. लय अवघड असतंय. काही बहिणी पिणी नसतं, काही नाही. हे ना माझं मोकार जीव घ्यायचे धंदे चाललेत, अजून काही नाही आई. मी तुम्हाला काय सांगू, मला लय रडू येतोय हो.
आता बापाकडे गे- गेली तर बाप काय म्हणेन, तुलाच तुलाच म्हणेन सांभाळून घेतलं नाही.
मी ते मलाच, कारण की मी मोठी आहे, मग माझ्यावरच येणार ना सगळं. हा सगळ्यांना वाटतं मीच खोडीची आहे, पण असं काही नाही हो आई.
हो, दूध कसं काढायचं आता? हट. अयो, मला तर दूध काढता येत नाही, पण आता सासूबाईंनी बघितलं तर काय म्हणतील? काढतेच आता दूध. ए बाई, मारू नको हा. ही ही चांगली दिसती, ही देईन. अयो, काय हात लावून द्यायना.
दूध कुठून काढायचं? मला तर येत नाही दूध काढता. हे बघ बाई, सासूबाईंनी पहिल्यांदाच सांगितलंय काम मला, दूध काढून आण. तू दे बाई दूध. कुठून काढायचं दूध? धन्नो, आज तेरे बसंती का इज्जत का सवाल आहे. दूध काय आहे ना? हे हे बघ बाई, माझ्या सासूनी मला सांगितले आज पहिल्यांदा पहिलं काम की दूध काढून आण, आणि तू दूध दे बाई, नाही तर सासूबाई घरात नाही घ्यायच्या मला.
आणि काही काम येत नाही, निस्ती काम चुकार आहे. चला तिची गंमत दाखव तुम्हाला, चला आपण तिची गंमत बघू, चला चला.
चल बाय, कसं दूध काढते बघू आपण उभी.
हे बघ बाई, लवकर मला दूध दे, सासूबाईंना चहा करून द्यायचा असं या दुधाचा. हे बघ धन्नो, आज तेरे बसंती की इज्जत का सवाल आहे. अगं दूध दे बाई.
खरं नाही हिचं.
कसं दूध
मग शहाणी कशी
अगं बाई, शेपटीतून दूध निघणार आहे तेव्हा आता.
मग शहाणी
<laughs> बघा आई, तुम्ही हिला कामाला लावलंय आणि तुम्हाला आता हे दूध दूध चहा करून पाजणार आहे, बघितलं का?
म्हणलं किती वेळ झाला कशी दूध काढी नाही.
<laughs> आता शेपटीतून हिचं बापान दूध काढलं होतंय. हे बाई राहू दे, हा दे इकडं ते पातीलं. असं मला कोणतं काढता येतंय. अय, हे कोणी शिकवलं तुला असं दूध काढायचं बाई?
कोणी शिकवलं म्हणजे कोणीच नाही शिकवलं, मीच प्रयत्न करती.
प्रयत्न शेपटीतून प्रयत्न आहे आयुष्यभर त्या शेपटीतून दूध निघायचं नाही, प्रयत्न केला बाई. सासूबाई
तुला एकच काम सांगितलं,
तू काढून दाखव ना ताई मला दूध. चल तू शिकव मला दूध काढायला.
अगं अगं माझ्या हाताला या दुखतंय ना ग, म्हणून त्रास होतोय. सासूबाईंना माहित आहे, तुम्ही सांगा ना आई तिला, बघा कशी बोलती मला आणि ढकलू राहिलीये. आई तुम्ही धरा आहे पातीलं.
नाही नाही ताई, तू दाखव ना काढून मला दूध.
हो ना, अगं माझा हात दुखतोय, नाही तर मला काय, मी आतापर्यंत कॅन्डाचे कॅन्ड भरले असते.
हा
आई तुम्हाला माहित आहे ना, सांगा बरं, बघा बरं, लय अवघड आहे बाई.
आई काय नाही, तिला पण येत नाही ऍक्च्युली दूध काढता.
तिचा हात दुखतोय म्हणून तुझ्याकडे दिलत.
तेच तर सांगते. काय हो तुम्ही काय असं टाकाटाक बघू राहिले?
दररोज मीच काढीत असते.
नाही काय कीर्तन चाललं तिघींच बघतो ना जरा.
आ तुमची लाडाची बायको बघा ना, शेपटीतून दूध काढून राहिली. <laughs>
वा,
अहो मी तरी प्रयत्न केला, ती तर तेवढं पण येत नाहीये तिला.
इतिहास इतिहासाच्या पानावर नाव द्यावं लागेल तुझं.
हा ते घ्यायचे नाहीच नाव.
का नाही घेणार? शेपटीतून दूध काढणारी पहिली महिला.
अहो पण निघलं नाही अजून.
शिफ्टीतून कुठं दूध निघत असतं का?
शेपटीतून दूध निघन का
मग मला काय माहिती, ती तिकडं आमच्या इकडं पिशवीतून दूध यायचं.
नाही, हिच्याकडे द्या ना.
पिशवीतून?
हा तिच्याकडून.
तीच तिची तीच काढीत असते दररोज ना.
आई बघा बर, माझा हात किती दुखतो, मला असं वर सुद्धा करता येत नाही मला.
तुला काय गरज नाही पुढे हात करायची.
हो, तुला दूध काढता येतं. त्या दिवशी गायनी ढुशी दिली ना चांगली, हिला पण दूध काढता येत नाही.
कधी हो?
त्या परवा दिवशी येड्यात काढती का, शेण भरायला गेली, खाचकणी पडली.
अहो गोठ्यात तरी आले. अहो तुमची लाडाची सकू असन, मी अजून गोठ्यात नाही आले.
लाडाची सकू आहे का नाही?
हा.
आणि तू कोण ठकू? हे काय तुमचे नुसते भांडणच नुसते साधा नका, दूध नाही, हे नाही, ते नाही.
हा.
तुला तर काढता त्याच्यावर बोंबलं ती तू.
अहो तुम्ही असं काय बोलताय? आईसाठी चहा करायचा होता आणि तुम्ही असं बोलायला लागले, तुम्हाला काय पटत आहे का? हा आणि तुमची आई आहे ना, जन्म दिलाय तुम्हाला, आणि एका बायकोसाठी असं बोलायला लागले होय तुम्ही आता.
आ हा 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 काय बाबा,
सांगायला
ऐकून तरी घेतोय का?
बघितलं का?
तू दे तिची साथ चांगली, तुला तिने जाळ्यात फसवलेली, एक दिवस कळन तुला.
मला नाही फसवले, मला नाही फसवले.
हा तुला कळन.
बघितलं का आई? काय
मी काय हिच्याकडे आणून देते ना पातेलं,
जाऊ द्या, जाऊ द्या आई, मलाच नाही जमलं काम कर.
मोकळं पातेलं घेऊन
जा, तिला काम तरी करता येते का? तशी थांबून काय करणार आहे ते? घेऊ द्या आई, जावा ना तुम्ही, एक काम करा, जावा तिच्या माग माग जा, आसू पुसा तिचे, निघा, जावा जावा निघा.
नाही धर ना, धर, काढ काढ दूध काढायचं सांगून तुला.
हा सगळं काढतो जा. बघितलं का? बघितलं ना कसं पल्लूला बांधून ठेवलाय? काही नाही आई, तुम्हाला मी सांगते आई, माझा लय हात दुखतोय, तुम्ही आणता का दूध मग?
आणते मग. आता काय तर करा, आता हात दुखतंय तर करा आराम मग आता काय तर करा.
हा मी आले.
असंच होतंय, मी काही चांगलं करायला गेले ना की वाईटच होतंय त्याचं. ही ताई नेहमीच असं करते, मी काही पण चांगलं करायला गेले ना की ही वेगळंच काहीतरी करून ठेवती. नाही येत मला दूध काढता, पण मुद्दामून पाठवलं. तिला तरी कुठे येतं. जाऊ दे, घरी पण तसंच केलं तिने, आणि आता इकडं आल्यावर इकडं आल्यावर पण असंच करते.
अरे काय झोका बिका खेळत काय होय का?
नाही
मग काय झालं?
बघा ना, मला नाही येत दूध काढता.
व्हायचं काय कारण आहे होय ग? तुझीच बहीण आहे ना ती.
अहो पण तिला तरी कुठे येतं, तरी पण तिने मुद्दामून माझं असं केलं.
केलं तर केलं, उद्या तू तिचं काय बरं वाईट कर, कशाला एवढं रुसून बसती ग?
मला तसं नाही शिकवलं आणि मला करता पण येत नाही कोणाचं बरं वाईट.
हम्म अगं माझ्यावर तुझं प्रेम आहे आणि तुझ्यावर माझं प्रेम आहे, म्हणून मी तुझ्यासाठी इथं आलोय. हा नाही तर एखादा नवरा उलट म्हणला असता, चलो त्या बहिणी बहिणीचे भांडणं. जा मस्तपैकी जेवण बिवण कर, मी जरा एक अर्जंट कामासाठी चाललोय जरा, हाय एक जरा इम्पॉर्टंट काम आहे, तेवढं मी करून येतो. आणि रडू बिडू नको, जा उठ उठ
जाईल मी.
जा मग, उठ उठ, इथं उन्हात नको बसू, काळी पडशील, जा. आयला देवा, खरं दोन दोन बायका केल्या नाही पाहिजे बाबा, लय त्रास होतोय. एकीला सांभाळायला गेलं का दुसरी ही करते, दुसरी गेलं तिसरी करते.